पण एवढंच काय की प्रशासनामध्ये जायचा हेतू इतकाच की काय काय ना, लोकांना कुठल्याही प्रशासकीय कार्यालयात गेल्यानंतर काय वाटत असते की मला काय वाटतंय आहे तेवढं तर ऐकून घ्या, म्हणजे मला मला काय म्हणायचं आहे, माझी काय तक्रार आहे तेवढी तर ऐकून घ्या. सो तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या, देवाचा आशीर्वाद राहू द्यात आणि लोकांचं ऐकून घेण्याची ताकद देव मला देव, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला देवत, हेच मला वाटतंय. लोकांप्रती संवेदनशील राहून आयुष्यामध्ये असंच जमिनीवर पाय ठेवायची ताकद देव मला देव असं मला वाटतंय. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द इथे संपलं असं म्हणतो. पुन्हा एकदा सांगतो की बोलता बोलता बोलायच्या ओघात काही चुकीच्या गोष्टी, काही चुकीचे शब्द बोलून गेले असतील तर तसं बोलण्याचा काहीही हेतू नाही आहे. तुमचाच मुलगा, तुमचाच भाऊ, तुमचाच नातू म्हणून त्या गोष्टी तुम्ही सांभाळून घ्या. कारण कसं आहे ना, मूल मांडीवर घाण गेलं तर मांडी कापून घ्यायची नाही आहे, पुसून टाकायचं आहे. सो तसंच तुम्ही मला वाटतं की पुसून जे चुकीच्या गोष्टी आहेत ते सोडून द्या, माझ्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आत्मसात प्रयत्न करा. फक्त आत्मसात करताना आहे ते आहे कॉपी पेस्ट करून आत्मसात करू नका, त्या थोडं इंडिव्हिज्युअलाइज करा, तुमच्यानुसार त्यामध्ये बदल करून त्या गोष्टी आत्मसात करा असं मला वाटतंय. सो गडमुडशिंगी ग्रामस्थांचा, समाजाचा आणि सर्व ग्रामस्थांचा खूप खूप मनापासून आभार आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you so much.